मौजे वावरहिरे, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी रहिवासी असलेले श्री युवराज रामचंद्र वसव यांना विजेचा शॉक लागून 100% अपंगत्व आले असून त्यामध्ये त्यांचे हात व पाय पूर्ण निकामी झाले आहेत. अशा परिस्थितीमध्ये ते कराड येथील कृष्णा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असताना त्यांची अमोल मल्हार, ईशान मुल्ला, राहणार मलकापूर, कराड तालुका, जिल्हा सातारा यांची ओळख झाली व त्यांनी सांगितले, तुम्हाला मुख्यमंत्री व पंतप्रधान सहाय्यता निधीतून 52 लाख रुपये मिळवून देतो असे सांगितले व 5,000 रुपयांचे दोन कोरे स्टॅम्प घेऊन व या 50,000 रुपये व ओरिजिनल कागदपत्रे घेऊन कराड येथे बोलवले. त्यानंतर मुंबई येथे मला व माझी पत्नीच दोघांना घेऊन गेले. त्यानंतर युवराज बाळासो पाटील यांची भेट घालून दिली व कागदपत्रे व पैसे घेतले. त्यावेळी त्यांनी 3 लाख आणखी जादा पैशाची मागणी केली. यानंतर असे वारंवार RTGS बँकेद्वारे त्यांनी वारंवार आतापर्यंत 10 लाख रुपये घेतले आहेत असे तक्रारदार यांचे म्हणणे आहे. संबंधितांना मुख्यमंत्री व पंतप्रधान सहाय्यता निधीचे पैसे का मिळत नाहीत अशी विचारणा केली असता युवराज वसव व त्यांची पत्नी उषा वसव यांना वारंवार घरी येऊन फोनद्वारे धमकी दमदाटी करण्याचा प्रयत्न केल्यामुळे आज माहिती सेवाभावी संस्था महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष संदीप भाऊ लगड यांच्या मार्गदर्शनाखाली माहिती सेवाभावी संस्थेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष महेंद्र साठे यांच्या नेतृत्वाखाली सातारा जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक सातारा ग्रामीण, समाज कल्याण अधिकारी सातारा, उपविभागीय पोलीस अधिकारी वडूज, जिल्हा सातारा यांना निवेदन देण्यात आले. सदर प्रकरणाबाबत संबंधितांवर अपंग ॲक्ट 2016नुसार ॲट्रॉसिटी दाखल करावी व फसवणुकीचे गुन्हे दाखल करण्यात यावे अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. Bureau report, Jansatta Marathi news, Satara.
मी युवराज रामचंद्र वसव, मुक्काम पोस्ट वावरे, तालुका माण, जिल्हा सातारा. मी फेब्रिकेशन काम करताना दहिवड येथे 31 जुलै 2017ला 22,000 kV 16,000 वॅटमध्ये मला शॉक बसला. शॉक बसल्यानंतर त्यात माझे हात पाय निकामे गेले, जळले. तिथून मला कृष्णा हॉस्पिटलला दाखल केलं. कृष्णा हॉस्पिटलला दाखल केल्यानंतर हे माझे शेजारी पेशंट अमोल मल्हार होता, त्याचे वडील उपचारासाठी आले होते. त्यावेळी माझी ओळख झाली. ओळख झाल्यानंतर मला अमोल मल्हार याची ओळख झाली. 3 महिन्यांनी मला डिस्चार्ज दिल्यानंतर मी घरी आलो आणि 6 महिन्यांनी ओळख घेऊन ईशान मुल्ला, युवराज बाळासाहेब पाटील, अमोल मल्हार हे तिघंजण आले की ती मला म्हणले की तुम्हाला पंतप्रधान व मुख्यमंत्री योजनेतून तुम्हाला 52 लाख रुपये मिळवून देतो, माझी मोठी ओळख आहे आणि मी पालकमंत्र्याचा पुतणा आहे, असे सांगून त्यांनी वारंवार तसेच मंत्रालयात तुम्हाला नेतो आणि तुम्हाला तुमचा मुलगा बी मेहुणीचा मुलगा कामाला होतोय असे सांगून त्यांनी वारंवार 50,000, 60,000 असे आमचे असे शिवाय असे सांगून, युवराज बाळासाहेब पाटील माझा पुतण्या आहे असे सांगून त्यांनी कमीत कमी 10 लाखाची फसवणूक केली आणि ते पैसे मी सातारा जिल्हा मध्यवर्ती आणि IDBI बँकेतून मी RTGS केलेले आहे. आणि चुकून फक्त त्यांनी आम्हाला सत्यमेवच्या सिम्बॉल व दुसरी गोष्ट एका बाजूला देवेंद्र फडणवीसचा फोटो वसई आणि दुसऱ्या एका बाजूला पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांचा फोटो वसई असे पत्र दाखवून त्यांनी आमची फसवणूक केली व त्यांनी की मग आत्ता लगेच आम्हाला मधल्या माणसाला 60% द्यावे लागतील म्हणून त्यांनी आमच्याकडून 1.5 लाख रुपये रोख घेतले आणि बाकीचे RTGS केले.
हे किती दिवसापासून हा प्रकार चालू आहे?
हा प्रकार 4 वर्ष झालं.
4 वर्ष म्हणजे 4 वर्षापासून आतापर्यंत तुमची फसवणूक चालू आहे.
फसवणूक चालू आहे व आता पैसे मागितल्यानंतर त्यांनी वायदे देत आले आणि आता शिवीगाळ करत आहेत.
आम्हाला फक्त वायदे देतात.
याआधी तुम्ही पाठपुरावा कुठं केलाय का?
पाठपुरावा केला की मी निवेदन दिले, पाठपुरावा सगळ्या कलेक्टर, प्रांत, समाज कल्याण, मुख्यमंत्री, कोल्हापूर आयुक्त, मुंबई आयुक्त, दहिवडी पोलीस स्टेशन, शिंगणापूर भरपूर मी काही निवेदन दिले, पण त्याचा पाठपुरावा घेतला आहे. आणि दुसरी गोष्ट, 16 ऑक्टोबर रोजी मी सातारा येथे अपंगाचा कार्यक्रम होता, अपंग दिन म्हणून, अपंग दिन, जागतिक अपंग दिन, त्यावेळेला मी गेलो होतो. त्या टायमाला कलेक्टर साहेब, SP Sameer Shaikh साहेब, बच्चू भाऊ साहेब हे सगळे असताना सुद्धा मी फाईल दाखल केली फसवणुकीची, तरी सुद्धा माझी अजून सुद्धा त्यांनी काय दखल घेतली नाही आणि वारंवार आता मला उलट शिवीगाळ आणि धमकीचे फोन येतात. आणि एक वेळ घरी आले, घरी आल्यानंतर धक्काबुक्की केली आणि शिवीगाळ गेले, तुला काय करायचं ते कर, मी तुझ्याकडे बघतो, अशी धमकी देऊन शिवीगाळ करून ती निघून गेली. आणि तरी माझं म्हणणं आहे की माझे पैसे मला मिळावेत आणि अट्रॉसिटी दाखल करावी. 2016 पासून जी काही अपंगासाठी जी काय नियोजन केलेलं आहे की अट्रॉसिटीचं, ती अट्रॉसिटी दाखल करावी ही माझी विनंती.
तर माझ्या मिस्टरांनी सांगितल्या पद्धतीने हा सगळा प्रकार आमच्याबरोबर झालेला आहे. आमची 10 लाखाची फसवणूक झालेली आहे. तसेच ईशान मुल्ला, युवराज पाटील आणि अमोल मल्हार या तिघांनी मिळून आमची फसवणूक केलेली आहे. आत्तापर्यंत आम्ही त्यांना 10 लाख रुपये दिले, ते RTGS करून बँकेतर्फे, आणि एकदाच फक्त रोख कॅश आम्ही 1.5 लाखाची त्यांना दिलेली आहे मुंबईला वाशी येथे. त्यानंतर आता आम्ही 4 वर्ष झालं त्यांच्याकडे आम्ही वारंवार मागणी करतोय पैशाची, पण त्यांनी आतापर्यंत फक्त आम्हाला आज देतो उद्या देतो, आज देतो उद्या, फक्त आम्हाला असं वायदे देत आले. आणि आता आता मागच्या एक वर्षापूर्वीपासून युवराज पाटील याने मला गलिच्छ भाषेत शिवीगाळ केलेली आहे आणि गलिच्छ भाषेतच प्रत्येक वेळेस तुम्हाला फोनवर बोललेला आहे. त्यासाठी माझे युवराज बाळासाहेब पाटील याच्यावर कडक कारवाई व्हावी हे माझं म्हणणं आहे.
व माझ्या मिस्टरांना पण त्रास दिलेला आहे, याच्यावर सुद्धा अट्रॉसिटी दाखल केली पाहिजे त्यांनी. अमोल मल्हार, युवराज पाटील, ईशान मुल्ला या तिघांनी मिळून आम्हाला एवढा त्रास दिलाय. 4 वर्ष झाले आम्हाला ह्यातून, म्हणजे आम्ही इतरांचे लोकांचे हात उसने पैसे घेतलेले ते त्या लोकांचा सुद्धा आम्हाला त्रास व्हायला लागला. आणि हे आम्ही त्यांना वारंवार सांगत आलो, पण त्यांना त्याचं काहीच म्हणजे गांभीर्य नाही कुठल्या गोष्टीचं.
तुम्ही या गोष्टीसाठी शासन प्रशासनाकडे कागदोपत्री पाठपुरावा केला होता तुम्हाला
माझ्या मिस्टरांनी प्रत्येक ऑफिसपाशी जाऊन अक्षरशः दिवस दिवस उपाशी तापाशी राहून सगळ्यांना सांगितलं, आत्तापर्यंत कोणीही ह्याची दखल घेतलेली नाही.
तुमची काय मागणी आहे शासन प्रशासनाकडे?
माझं एवढंच म्हणणं आहे की आमचे हे पैसे आत्तापर्यंत दिलेले आहेत, त्यांनी जर सामोपचाराने देत असतील तर समोरासमोर बसून काय असेल ते बोलून माझे पैसे द्यावे, तर नसेल त्यांना द्यायचे तर आम्ही त्यांच्यावर कडक कारवाई करणार. हे आमचं करण्याची मागणी आहे माझी.
जर तुम्हाला आता या ठिकाणी न्याय नाही मिळाला तर तुमची इथून पुढची भूमिका काय?
जर आम्हाला यातून या सगळ्या प्रकरणातून जर न्याय नाही मिळाला तर आम्ही वडूज पोलीस स्टेशनला DYSP यांच्या ऑफिस समोर उपोषणाला बसणार आहोत. आता या प्रकाराला सगळ्या आज 4-5 वर्ष झालं, आज 10 लाखाचे पैसे झाले किती? आम्ही लोकांचे उसने हात उसने पैसे कसे कसे फेडतोय आमच्या जीवाला माहित आहे. आणि वरून यांचे आम्हाला शिवीगाळ, धमकीचे फोन कशासाठी पाहिजेत असे?